नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकोणतीस जुलै नागपंचमीच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका, नाहीतर Kaal Sarp Dosh लागू शकतो. मित्रांनो, हिंदू धर्म मान्यतेनुसार नागराजाला देवतेच्या रूपात मानले जाते. वर्षभरात असा एक सण येतो ज्या दिवशी नागराजाची मनोभावे पूजा केली जाते. त्यानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. यंदा हा सण एकोणतीस जुलै मंगळवारच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान शंकराचे भक्त नागदेवांची घरोघरी पूजा करतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने धनसंपत्तीत वाढ होते असं म्हणतात. तसेच सर्प दंशाची भीती दूर होते. तसेच या दिवशी असे अनेक कार्य आहे जे चुकूनही न करण्याचा सल्ला दिला जातो, कारण हे जर कामं आपण नागपंचमीच्या दिवशी केले तर Kaal Sarp Dosh किंवा सर्पदोष आपल्या पत्रिकेत लागू शकतो आणि मग समस्या किंवा काहीतरी बाधा आपल्याला होऊ शकते. म्हणून हे कामं अजिबात करायची नसतात. मित्रांनो, आधी जाणून घ्या की नागपंचमी सण का साजरा केला जातो. तर पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. आपल्या वडिलांचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्यांचा मुलगा जन्मेजयाने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळून मरू लागले. सर्पांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनीचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जन्मेजयाला समजावलं आणि हा यज्ञ थांबवला. या दिवशी ही घटना घडली. त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी आस्तिक मुनींमुळे सापांचं रक्षण झालं. त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला. अशी ही आख्यायिका, अशी ही कथा आहे. आता या दिवशी चुकूनही आपण काही गोष्टी नाही करायला पाहिजे. त्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी चुकूनही सापाला मारू नये. जर तुम्ही या दिवशी सापाला मारलं किंवा नुकसान पोहोचवलं किंवा दगड मारला तर याचा परिणाम फक्त तुम्हालाच नाही तर संपूर्ण वंशाला होतो. नागपंचमीच्या दिवशी चुलीवर जेवण बनवण्यासाठी तवा आणि कढईचा उपयोग करू नये. असे केल्याने नागदेवतेला त्रास होतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी चुकूनही खणकाम खाणकाम करू नये असं म्हणतात. जमिनीत सापाचं बीळ असतं. जमिनीचं खोदकाम केल्याने सापाचं घर नष्ट होऊ शकतं. यामुळे तुम्हाला दोष लागू शकतात. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी धारधार वस्तूंचा वापर करू नये, जसं की सुरी, चाकू, टाचणी हे सर्व अशुभ मानले जाते.
मित्रांनो, या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे असलेली नागाची मूर्ती जी की शिवलिंगवर असते तिचे दर्शन घ्यावे, दूध अर्पण करावे आणि पूजा करावी आणि स नाग सर्पदोष किंवा काल सर्पदोष दूर व्हावा याची प्रार्थना करावी. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.